आणि एक असतं ना की आपल्या शहरात, म्हणजे सांगलीसारख्या शहरात तुम्ही बाहेर पडल्यावर एक 10 लोक ओळखीची भेटतात. इथे तसं नाहीये. इथे एका शहरात राहून आपण अनेक दिवस आपल्या मित्रांना भेटू नाही शकत. सगळ्या गोष्टी एकदम लांब लांब आहेत. ह्यूज शहर आहे, मोठं आहे आकारमानाने. तर मला ती एक खूप आश्चर्याची गोष्ट वाटायची की अरे इथे म्हणजे इथे कोणीच ओळखीचं नाही आणि दिसत पण नाही आणि आपण काल आपल्या मामाला भेटलो, मग तो कुठेतरी दिसेल वगैरे असं सिनारिओच नाहीये.
कोणीच ओळखत नाही.
तर आपल्या गावात ते खूप मिस करायचे मी. But apart from that, Linking Road, Bandra, तिथे राहायला होते मी.
बार्गेन वगैरे करत का?
हो.
असं मावशा वगैरे इन्स्पिरेशन का तेव्हा, कसं बार्गेन करायचं वगैरे नाही?
नाही. नाही, पहिल्यापासून मित्रमैत्रिणी, ॲडल्ट्स नको असाच झोन, म्हणजे आमचा आम्ही बघतो असाच झोन पहिल्यापासून.
<laughs>
आणि मित्रमैत्रिणी आम्ही शॉपिंगला जायचो आणि आम्हाला ती नॅक खूप लवकर वयात अवगत झाली होती, त्यामुळे.